कडीपत्ता खाल्ल्यामुळे तो केसांसाठी आणि त्वचेसाठी चांगला असतो. केसांची गळती थांबते, त्वचा ग्लोईंग होते. पण रोजच्या जेवणातल्या भाज्या खाताना तितका कडीपत्ता खाल्ला जात नाही. तर अशा प्रकारे कडीपत्त्याची चटणी नक्की करून पहा. त्यासाठी इथे मी एक वाटी कडीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे हरभरा डाळ, एक चमचा धने, दोन चमचे पांढरे तीळ, सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आता कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून तेलामध्ये जे चटणीसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे ते साहित्य ॲड करायचं. तेलामध्ये हे सर्व साहित्य भाजून नंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं. त्याच कढईमध्ये एक वाटी कडीपत्ता भाजून घ्यायचा. कडीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. भाजलेले सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चमचे आमचूर पावडर आणि दोन चमचे मिरची पावडर ॲड करायची. आता यात जराही पाण्याचा वापर न करता हे सर्व मिक्सरला बारीक करायचं. अशा प्रकारे गुणकारी कडीपत्त्याची चटणी तयार आहे. ही कडीपत्त्याची चटणी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये खाऊ शकता.